दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन एक दुःखद अशा प्रकारचा प्रसंग आहे मनमोहन सिंग साहेबांच्या अनेक आठवणी राष्ट्रीय स्तरावरच्या राज्यस्तरावरच्या आणि नांदेड जिल्ह्याला विशेषतः त्यांची जे आम्हा प्रेम राहिलेला आहे ते सर्व कार्यकाळ हा मला आजही माझ्या स्मरणात आहे मनमोहन सिंग साहेब एक वेगळं गणित होतं एक एक्सपर्ट ज्याला म्हणून आर्थिक सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं फार मोठं काम होतं ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये देशाचे पंतप्रधान असतानासुद्धा आस्ता, आणि अर्थमंत्री असतानासुद्धा कधी बडेजावपणा कधी केला नाही कधीही वागताना अतिशय विनम्रतेने त्यांचं वागणं राहिलेलं आहे आणि मग ते पक्षातले असो किंवा विरोधक असो सर्वांना आपल्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थितपणे त्यांच्याशी संबंध ठेवून देशाच्या हिताचा विचार करणारे अशा प्रकारचे डॉक्टर मनमोहन सिंग फार जवळून पाहिलेले आहेत देशाला अनेक त्यांनी बजेट दिले त्या बजेटच्या माध्यमातून त्या देशा अर्थकारणाला देशाच्या आर्थिक परिस्थितीला आर्थिक उदारीकरणाला एक नवीन दिशा त्यांच्या कार्यकाळात मिळाली आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे देश हा फार झपाट्याने या सगळ्या आर्थिक अडचणीतून बाहेर पडला आणि देशातल्या उद्योगपती असतील सामान्य माणूस असेल शेतकरी असेल समाजातल्या सर्वच घटकांच्याविषयी त्यांच्या बजेटमध्ये नेहमी काही ना काही हे राहिलेलं आहे एक उत्तम अर्थमंत्री म्हणून त्यांची कारकिर्द आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे अनुभवलेली आहे त्यामुळे हा एक प्रसंग माझ्या मनात आहे की नरसिंहरावजींच्या मंत्रिमंडळामध्ये शंकरराव चव्हाण गृहमंत्री आणि डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री दोन्ही महत्त्वाची माणसं नरसिंहरावजींना अतिशय जवळची राहिलेली आहेत आणि त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरसिंहरावजींनी पूर्ण जबाबदारी मनमोहन सिंग साहेबांवर सोपवली शंकरराव चव्हाण साहेबांवर सोपवली आणि दोघांच्याही मित्रत्वाचे संबंध हे मी फार जवळून पाहिलेले आहेत आणि त्यामुळे मी त्यांना जेव्हा जेव्हा भेटायचो त्यावेळेस ती विशेषतः नांदेडचा मी पालकमंत्री होतो महसूल मंत्री होतो कुर्ता गद्दीच्या कार्यक्रमाला धोरणात्मक निर्णय म्हणून त्यांच्याकडून मन मान्यता मिळावी असा आमचा प्रयत्न होता त्यांना मी पुण्याला राजभवनला भेटलो मुंबईतही त्यांची माझी अनेक वेळा भेट झाली दिल्लीलासुद्धा त्यांना मी भेटलो आणि प्रत्येक वेळेस भेटीच्या वेळेस नांदेडच्या कामाविषयी त्यांनी आज चौकशी केली नांदेडच्या सर्व विकासात्मक कामाला हा खूप हातभार लावला त्याला मान्यता दिली आणि आपण पाहिलं की स्वतः ते ह्या कार्यक्रमाला नांदेडला स्वतः व्यक्तिशा येऊन गेले आणि त्यांच्या कार्यकाळातच नांदेडला खूप विकासात्मक कामाला गती मिळाली त्याला आर्थिक तरतुदी झाली चांगलं काम झालं हा एक प्रसंग मी जवळून पाहिलेला आहे त्यानंतर त्यांना मी ज्यावेळेस ज्यावेळेस भेटायचो कामाच्या व्यतिरिक्तसुद्धा माझ्या कुटुंबाची माझ्या आईवडिलांची चौकशी ते नेहमी करायची म्हणजे हे एक जवळीक जना म्हणू की देशाचा पंतप्रधान देशाचा अर्थमंत्री या नात्यांनी त्यांना अनेक वेळा भेटण्याचा प्रसंग मला व्यक्तिशः आला आणि फार म्हणजे व्यक्तिगत पातळीवर त्यांनी मला जाऊन खूप म्हणजे विचारपूस केलेली आहे एक ज्याला म्हणू की एक जवळचा जवळचे संबंध जसे आपले असतात व्यक्तिगत पातळीवर असता असते विचारपूस करायची त्यांची सवय राहिलेली आहे त्यामुळे आणि मितभाषी होते सॉफ्ट स्पोकन होते त्यांच्या कामाची शैली वेगळी होती आणि त्यांना मी पंतप्रधान म्हणूनसुद्धा आपल्याला जवळून पाहिलेलं आहे त्यामुळे मला अजूनही आठवतं आहे नांदेडच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये ते शंकरराव साहेबांच्या प्रचाराला इथे आले होते आणि त्या प्रचारादरम्यान त्यांनी जाहीररीत्या कबूल के केलं होतं की मी शंकरराव चव्हाणांच्या हाताखाली सचिव म्हणून काम केलेलं आहे प्लॅनिंग कमिशनला असताना हे त्यांचे वाक्य कारण शंकरराव साहेब प्लॅनिंग कमिशनचे त्यावेळेस मंत्री होते त्या विभागाचे प्लॅनिंग मंत्री होते नियोजन मंत्री शंकरराव चव्हाण होते आणि त्यावेळेस मनमोहन सिंग साहेब नियोजन आयोगामध्ये प्लॅनिंग कमिशनमध्ये होते त्यामुळे त्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून त्यांच्या भाषण नांदेडच्या भाषणामध्ये अजून एक रेकॉर्ड उपलब्ध आहे की त्यांचं भाषण त्या काळातलं एक भावनात्मक भाषण अपील त्यांनी नांदेडला केलं होतं हा एक महत्त्वाचा प्रसंग तुम्ही त्यांना तो माझ्या आठ आठवणीमध्ये आहे आ, देशाला खऱ्या अर्थाने एक चांगला पंतप्रधान एक अतिशय प्रामाणिक मितभाषी तर होतेच कोणाशी कधी ते रागवले उत उद्धटपणे बोलले कोणावर राग काढला असा कधीही मी प्रसंग पाहिला नाही अतिशय मितभाषी आणि काम नम्र विनम्रतेने काम करणारे आणि जे काम करता करत असताना कुठे प्रसिद्धी अधिकची नाही कुठे गाजावाजा नाही आणि फार सायलेंटली त्यांचं काम त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं की काँग्रेसच्या नेतृत्वाचा विश्वास त्यांच्यावर नेहमी राहिला होता हे काही लपून राहिलेलं नाही आहे व त्यांच्या त्यांच्या जाण्याने देशातला एक थोर व्यक्तिमत्व एक चांगला सदग्रस्त आणि देशाचा एक उत्तम पंतप्रधान एक अर्थतातज्ञ हा देशाने गमावलेला आहे असं माझं मत आहे त्यांच्या एव एखाद्या जिल्ह्याला दोन हजार कोटी रुपये प्राप्त होणे हे असं त्या काळात शक्य अशी गोष्ट नव्हती पण मनमोहन सिंग साहेबांना आम्ही विनंती केली जवाहरलाल नेहरू अर्बन रिन्युअल मिशन असो गुरुता गद्दी असो या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नांदेडला उड्डाण पुलं मिळाली नांदेडच्या रस्त्यांना निधी मिळाला इमारती झाल्या गुरुद्वारा परिसराचं पुनर्वसन करण्याचं कामाचंही काम त्या ठिकाणी मोठं झालं मॉलटेक सिंग अलुवाल्या स्वतः त्यांच्या वतीने लक्ष देऊन नांदेडसाठी होते तो सर्व कार्यकाळ विकासाला चालना देणारा असा कार्यकाळ होता आणि त्याच्यामध्ये पंतप्रधानांचं लक्ष होतं आणि त्यामुळे सर्व घडू शकलं आणि मनमोहन सिंग साहेबांचे विशेष आव्हाना यामुळे आम्ही नेहमी नेहमीच